मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून एकतर अमोल कीर्तीकरांना विजयी घोषित करा, नाहीतर कोर्टात जाण्याचा इशारा शिवसेना ठाकरे पक्षानं दिला आणि त्यामुळे निकालाचा वाद आता कोर्टाच्या दारामध्ये पोहोचलाय. पाहुयात झी चोवीस तासचा एक स्पेशल रिपोर्ट. उत्तर पश्चिम लोकसभेचा निकाल संशयास्पद, एकोणीसाव्या फेरीनंतर गडबड झाल्याचा दावा. ठाकरे गट निकालावरून कोर्टातही जाणार. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचा निकाल संशयास्पद असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे पक्षानं पुन्हा एकदा केला. एकोणीसाव्या फेरीनंतर गडबड झाल्याचा दावा ठाकरे पक्षानं केला. आता निकालाचा हा वाद कोर्टाच्या दारापर्यंत पोहोचणार आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की हे सगळे विषय घेऊन कोर्टाची लढाई तर सुरू होणारच आहे, कारण ही सीट आम्ही जिंकलेलो आहोत, हक्काची आहे.
आम्ही कोर्टाकडे न्याय मागतोय की आमची मतं जी आमच्याकडे आमचा हिशोब आहे तो तपासून घ्यावा आणि त्या हिशोबाप्रमाणे आम्हाला न्याय मिळावा आणि अमोल कीर्तीकरांना विजयी जाहीर करावं, अशा प्रकारचं पिटिशन आम्ही या येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये कोर्टात दाखल करू.
एकोणीसाव्या फेरीनंतर निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे डावलण्यात आली. एकोणीसाव्या राऊंड नंतर आमची मतं मोजलीच नाही असा खळबळजनक दावा अनिल परब यांनी केलाय.
ही मतं आमची सहाशे पन्नास आपल्यापेक्षा जास्त आहे. आपण कुठलीही प्रक्रिया राबवलेली नाही. एकोणीसव्या फेरीनंतर आपण जाहीर करायचं बंद केलं, ते सरळ बावीस तेवीसव्या फेरीनंतर एकदम सगळे निकाल वाचले. त्याचबरोबर आम्ही जे फॉर्म सेव्हन्टीन सी टू आपल्याकडे मागतोय ते देखील आपण नाकारलेले आहेत. त्यामुळे मतांमध्ये हा जो मोठा फरक आहे, सहाशे पन्नासपेक्षा जास्त मतं ही आमच्या जो टॅली, आमची जी टॅली आहे आणि त्यांची टॅली आहे याच्यामध्ये त्याचा फरक येतोय.
निकालावर ठाकरे गटानं काय आक्षेप घेतले त्यावर एक नजर टाकूया. आमच्या प्रतिनिधींमध्ये आणि ए आर ओ यांच्यामध्ये प्रचंड अंतर होतं. एकोणीसाव्या फेरीपर्यंत मतं कळायची थांबली होती, ती थेट बावीस आणि तेविसाव्या फेरीनंतर समजली. फॉर्म सतरा सी मध्ये प्रत्येक ईव्हीएम मधल्या मतांची माहिती असते, मात्र हा फॉर्म सतरा सी अनेकांना दिला नाही. फॉर्म सतरा सी पार्ट टू मागणी करूनही दिला नाही. फॉर्म सतरा सी पार्ट टू द्वारे आमची मतं आणि त्याची मोजलेली मतं याची टॅली होते. आयोगाच्या आणि आमच्या मतमोजणीमध्ये सहाशे पन्नास मतांचा फरक आहे. रिटर्निंग ऑफिसर वारंवार वॉशरूमला जात होत्या. रिटर्निंग ऑफिसरला वारंवार फोन येत होते. सीसीटीव्ही फुटेज देण्यास वेळखाऊपणा का? दहा दिवसानंतर गुन्हा दाखल झाला. दहा दिवसात मोबाईल बदलले गेले असा आमचा आरोप आहे. रिटर्निंग ऑफिसरचा इतिहास तपासून बघा.
रिटर्निंग ऑफिसरवर किती गुन्हे दाखल आहेत याची माहिती घ्या. रिटर्निंग ऑफिसर किती वेळा निलंबित झाल्या तेही पहा, असे आक्षेप ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी घेतले.
सात आठ दिवसानंतर अचानकपणे असं समोर आलं की तो फोन त्याचा नव्हताच. तो फोन कोणाचा होता? गुरवचा होता. गुरव कोण? तर तो एनकोर ऑपरेटर म्हणतायत, पण तो सरकारी अधिकारी आहे. खरोखर मोबाईल गुरवचा होता असं आपण मान्य करूया. तर तो गुरवचा मोबाईल दोन अडीच नंतर तर त्या सेंटरच्या बाहेर गेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पाच साडेपाच पर्यंत तुमची प्रक्रिया राबवलीत, मग ते ओ टी पी घेतलेत कशावरती? मग हे नक्की प्रकार काय? हा सगळा गोडबंगाल आहे.
जर निवडणूक यंत्रणा भाजपच्या हातात नसती तर भाजपला दोनशे चाळीस काय चाळीसही जागा मिळाल्या नसत्या, असा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय.
ई सी म्हणजे इलेक्शन कमिशन नसून एंटायरली कॉम्प्रोमाइज्ड हे असं आहे. देशात काही काही नेते असंही बोलले होते की ते कुठच्या कोणाच्या पक्षाच्या ऑफिसमधून चालतं का, हे देखील संशय होते. आणि आपण विचार करा, हे सगळी गडबड करून देखील इंडिया आघाडी असेल, त्यांनी एवढे चांगले आकडे प्राप्त केलेले आहेत. जर ही गडबड नसती झाली तर सरकार बदलं असतं.
वायकरांचा विजय मॅनेज करण्यासाठी सरकारी यंत्रणेचा गैरवापर केल्याचा आरोप ठाकरे पक्षानं केला. सरकारी यंत्रणेद्वारे कीर्तिकरांचा विजय ढापल्याचा आरोप करत ठाकरे पक्ष आता कोर्टाचे दरवाजे ठोठावणार आहे. तेव्हा आता कोर्टातच याचा काय निकाल लागतो याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. कृष्णात पाटील, झी चोवीस तास, मुंबई.